ज्या विद्यार्थ्यांनी आज तुम्हाला दाखवलं प्रयोग वेगवेगळे, ते पाचवी सहावीचे सातवीचे, म्हणजे तुमच्या थोडंसं पुढचे, ठीक आहे ना? आपण हे कशासाठी आयोजित केलं? विद्यार्थ्यांना विज्ञानाची माहिती व्हावी. आपण हे माझी वसुंधरा अभियान राबवतोय, हे अभियान आपल्यापर्यंत पोचावं, त्याचं महत्व आपल्या लक्षात यावं आणि आपल्याला जर आपली पृथ्वी भरभरून देत असेल तर आपणही त्या पृथ्वीला काहीतरी दिलं पाहिजे का नाही? का फक्त फळच तोडायची, कधी पाणी घालायचं नाही, असं घडतं का? नाही. आपला व्यवहार कसा असतो? मी तुला पेन्सिल दिली तर तू मला पेन देणार, गरज पडेल त्यावेळेला. निसर्ग आपल्याला भरभरून देतोय, है की नाही? पण आपण निसर्गाला काय देतोय? प्रत्येकाने एक कॅल्क्युलेशन करायची गरज आहे. तुम्ही अजून छोटे आहात, अगदी मोठे झाल्यानंतर आमच्या वयामध्ये प्रत्येकाला कॅल्क्युलेशन करण्याची गरज आहे. मी किती झाडं लावली, मी किती झाडं तोडली, माझ्या हातून झालेलं चांगलं कार्य, माझ्या हातून झालेलं वाईट कार्य. चांगल्या गोष्टीचं पारडं आपलं जड असायला पाहिजे आणि या अभियानाचं महत्व आपल्याला त्याच्यासाठी कळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हे समजून घेत असताना काही वैज्ञानिक गोष्टी आहेत, है की नाही? त्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. आपल्याला कसं असतंय, काहीतरी सांगून फसवलं जातं, है की नाही? अंधश्रद्धेला बळी पाडलं जातं. नारळातून काहीतरी काढून करणी काढली सांगितलं जातं. अगोदर त्या नारळाला छिद्र पाडून त्याच्यामध्ये आत सगळं घातलेलं असतं आणि मग तो नारळ फोडायचा आणि मग बांगड्या निघाल्या, कुठं काय निघालं, है की नाही? ह्याला कुठंही वैज्ञानिक पाया नसतो. आपल्याकडे काही प्रयोग बघितले तुम्ही. आता एक प्रयोग साधा बघा, निरमा पावडर धुण्याची माहिती आहे का नाही? ती धुण्याची पावडर, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची, दोन्हीचा रंग एकसारखा आहे, चांगलं मिसळून घ्यायचं, ती हळदच दिसते परत, है का नाही? आणि मग साधू महाराज काय करतात, त्याच्यामध्ये पाणी टाकतात. काय टाकतात? पाणी टाकतात. आणि पाणी टाकलं की मग त्याची रासायनिक अभिक्रिया होते. लिंबू पिळलं, रासायनिक अभिक्रिया होते आणि मग काय होतं, तो जो पिवळा रंग आहे त्याचा कुठला रंग होतो? लाल रंग होतो. आणि मग आपल्याला काय सांगितलं जातं बघा, काहीतरी करणी झालेली आहे, भूतबाधा आहे, आम्ही पाणी ओतलं तर हळदीचं काय झालं? कुंकू झालं. किती डेंजर भूत आहे बघा. असं काय असतं का? त्याच्यामध्ये ग्लिसरीन लावलं तुम्ही चाकूला आणि लिंबू कापलं तर त्यातून रक्त येते.
है का नाही? प्रकाशाचं परावर्तन आपण बघितलं, ऑक्सिजन ज्वलनाला मदत करतो बघितलं, कार्बन डायऑक्साईड ज्वलनाला विरोध करतो बघितलं. या काही शास्त्रीय गोष्टी आहेत. प्रकाशाचं अपवर्तन बघितलं, प्रकाशाचं परावर्तन बघितलं. या म्हणजे काय आहे? आपण विज्ञानाची माहिती करून घेतली आणि याच्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा नाही. या गोष्टी आपण या प्रोजेक्टरवरती सुद्धा बघू शकतो. येते का लक्षात तुमच्या या गोष्टी? आणि असे अनेक प्रयोग आपण शिकत असतो. ज्वालामुखीचा उद्रेक अमक्या अमक्या देशात झाला, टीव्हीला बातमी बघतो संध्याकाळी. तो ज्वालामुखीचा उद्रेक होतो म्हणजे नक्की काय होतं ते आपण ह्याच्यावरती बघू शकतो ना. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक प्रयोग, प्रत्येक प्रकरण आपल्या सर्व विषयांचं ह्याच्यावरती आपण बघू शकतो, आपल्या ज्ञानामध्ये भर पाडू शकतो. आपण सगळे आला, या विज्ञान जत्रेचा लाभ घेतला आणि माझी वसुंधरा अभियान आपल्याकडे चालू आहे त्याच्यामध्ये सहभागी झाला, तेव्हा आपल्या सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
प्रवेशासाठी सांगितलं.